मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
कौन?
इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा.
हाँ.
इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
अच्छा गाना हमारे स्कूल में बोले थे मैंने.
दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
मेरी मम्मी बोले थे ना मम्मी मैंने.
दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
हम बोले थे स्पोर्ट डे.
प्रथम कार्यक्रमाला लाभलेल्या अध्यक्ष.
माय बाप होऊनी यशवंत बाळाला दत्तक तुम्ही घेतला.
वहाँ पे जाके बैठो चुपचाप तुम लोग. चलो जल्दी, गाड़ी से मारना, जाके बैठो.
भगिनींना जागवीन, संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन, हेच तुला नमन. ज्ञान ज्योत लावीन, हेच तुला.
तू नहीं जो बोल रहा है. वो देखो, वो वो
जोरदार टाळ्या होऊन शेवटच्या आपल्यासाठी काम आहे.
तिथे जाऊन बस, तिथे जाऊन बस.
भगिनींना जागवीन, संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन, हेच तुला नमन. ज्ञानज्योत लावायची आहे. सगळ्यात काही शिक्षिका होणार नाही आहे, सगळ्यात काही जाणार नाही आहे, पण आपल्या आजूबाजूला कोणी न शिकता मुलगी राहतेय का? आपल्या घरी येणारी, आपल्या कामवालीची मुलगी नाही जाते का शाळेत? विचारलं पाहिजे, का गं, का नाही जात, कोणती अडचण आहे तुला? अशा प्रकारे संघटित करून आणि त्यांच्या जीवनातला अंधार दूर करण्याचा एकाचा जरी आपण प्रयत्न केला तर मी म्हणते सावित्रीबाईच्या कार्याचा गौरव झाला.
यांना सत्यशोधक मार्गात साथ देणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार अभिवादन.
जे काही बरे वाईट होईल ते पुढचे पुढे बघू. आम्ही काही मूषकाच्या घरी जन्मलेलो नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्मलोय आणि सिंहाची सहचारणी म्हणून जगतोय.